नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता NIRBHID SAMACHAR.
गरीब नवाज कंपनीचा मनमानी कारभार, कुठल्याही परवानगीशिवाय जिओ ऑप्टिकल केबल टाकण्याचे काम बोईसर तारापूर रोडवर सुरू. पहा एक रिपोर्ट.
आपण पाहत राहा NIRBHID SAMACHAR.
Palghar जिल्ह्यातील बोईसर तारापूर रोडवर पास्थळ ते परनाळे दरम्यान जिओचे ऑप्टिकल केबल टाकण्याचे काम सुरू असून हे काम नियमाचा भंग करून केल्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार केबल अगदी रस्त्यालाच चिटकून टाकण्यात येत आहे. नियमानुसार रस्त्याच्या मध्यभागापासून 15 मीटर लांब अंतर ठेवून केबल टाकणे आवश्यक आहे. मात्र प्रत्यक्षात हे पालन होत नसल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. आतापर्यंत अंदाजे 400 ते 500 मीटरपर्यंत लाईन टाकण्याचे काम सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. या संदर्भात गरीब नवाज कंपनीचे मॅनेजर हसन खान यांनी सांगितले की सार्वजनिक बांधकाम विभागाची अधिकृत परवानगी नाही, मात्र परवानगी मागण्याचे पत्र दिले आहे. मात्र परवानगी मिळण्याआधीच काम सुरू करण्यात आले आहे. तसेच स्थानिकांचा आधार घेऊन काम करत आहे. स्थानिक प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने कारवाई करण्याची मागणी होत आहे. आपण पाहत रहा NIRBHID SAMACHAR.